एका बाजूने अ, रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरीजी सांगतात की देशातली जे दळणवळण आहे ते अतिशय जोरात झालं पाहिजे आणि एका बाजूला जर ह्या गोष्टी घडत असतील किंवा प्रशासन एवढं दुर्लक्ष करत असेल आणि लोकांचा जीव धोक्यात घालत असेल, तर यापेक्षा दुर्दैव मला वाटत नाही दुसरं कोणतं असेल. अतिशय म्हणजे अतिशय चुकीच्या मार्गाने हे काम केलेलं आहे. इथं कुठलेही एम एस सी बी प्रशासनाने लक्ष दिलेलं नाही किंवा इथला जो संबंधित रस्ता झालेला आहे तर रस्त्याच्या संबंधित डिपार्टमेंटने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही किंवा इथली जी अ, नगरपालिका आहे यांचं देखील याकडे लक्ष नाही आहे. या असंच जर राहत असंच जर हा रोड राहिला तर शंभरच टक्के मी आज सांगतो अनेक अपघात या पोलमुळे, या लाईटीच्या खांबामुळे होतील. आणि विशेष म्हणजे अपघात होणार ते तर वेगळंच, मात्र हे अपघात झाल्यानंतर इकडे जी जाणारी लाईन आहे ह्याच्यामधून जो वीज वाहतूक होते ती वीज वाहतूक अ, वीज वाहतुकीमुळे अनेकांचे प्राण जाऊ शकतात. ह्याच्यातून मोठा अनर्थ घडण्याची शक्यता आहे. तरी संबंधित विभागाने चौकशी करून संबंधित अ, ह्या रस्त्याच्या अ, ह्या संबंधित अडचणीवरती काहीतरी पर्याय काढला पाहिजे. ह्याच्यापेक्षा दुसरा ऑप्शन नाही आहे किंवा हा रस्ता करायलाच नव्हता पाहिजे, करून पण उपयोग नाही. एवढा महाखर्च वगैरे शासनाने केलेला आहे, एवढ्या खर्चाचा पण देखील अ, ही तर पूर्णपणे हा खर्च वाया वायपट गेल्याचं दिसत आहे. कारण की एवढा मोठा रोड आहे, एवढा लाखो करोडो रुपयांचा खर्च शासनाने केलेला आहे. तिथं कुठल्याही प्रकारची शासनाने अ, कुठल्याही प्रकारचे अ, हे केलेलं नाही, म्हणजे विचारातच घेतलेलं नाही. एम एस सी बी सगळ्या डिपार्टमेंटला विचारात घेऊन हा रस्ता करायला पाहिजे होता. आणि मुळात ह्याच्यात आहे ना संबंधित ठेकेदारावरती देखील कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने रस्ता करण्याचा अधिकार संबंधित कोणालाच नाहीये किंवा ठेकेदारांनी संबंधित विभागाला पत्र व्यवहार केलाय का, संबंधित विभागाला कळवलंय का, ह्याची देखील शासनाने सखोल चौकशी करावी. माननीय मी जिल्हाधिकारी धाराशिव साहेबांना विनंती करतो, सदर अ, प्रकरणावरती तात्काळ तोडगा निघावा आणि सदर ही अडचण आहे ती अ, दूर करावी. धन्यवाद.